नमस्कार, मी उर्वी पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुमच्याबरोबर आमच्या मालवणी पद्धतीचं फिश फ्राय म्हणजेच पापलेट फ्राय ह्याची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी करायला अगदी सोपी आहे, खायला त्याहूनही सुंदर आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथे पापलेट फ्राय करण्यासाठी इथे मी 4 अशी पापलेटं घेतली आहेत. ती जी मध्ये कट लावून घेतलेली आहेत आणि त्या आतमधले म्हणजे पोटामधली जी काही घाण असते ती आपल्याला साफ करून घ्यायची आहे आणि 2 वेळा मी स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली आहे. आता त्यावर मी सुरुवातीला आधी अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद आणि कोकमाचं आगळ घालून आपण ते पापलेटांना व्यवस्थित चोळून घेणार आहोत. अगदी मध्ये जो कट आहे त्यालासुद्धा आतपर्यंत चोळून घेणार आहे, म्हणजे आपला कोकमाचा आगळ, हळद आणि मीठ अगदी आतपर्यंत लागेल आणि पापलेट आपल्याला खाताना किंवा भाजताना हिवस लागणार नाही. आता हे दोन्ही बाजूने आपल्याला असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता ह्याला मसाला लावण्यासाठी इथे मी पाववाटी एवढं कोकमाचा आगळ घेतला आहे, हळद घेतली आहे, काश्मीरी लाल तिखट घेतला आहे, धने पावडर, जिरे पावडर, थोडासा गरम मसाला आणि मालवणी मसाला घेतलेला आहे. आता त्यामध्येच मी आलं, लसूण, मिरची, धने आणि पुदिना ह्याची पेस्ट घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता मीठ आपण अगोदरसुद्धा पापलेटला लावलेलं आहे, त्याच्यामुळे बेताचंच मीठ आपल्याला इथे घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे पापलेट साईडला ठेवलेले त्याला ते व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता इथे लावताना लावताना हा शब्द वापरणार नाही, चांगलं आपल्याला त्या पापलेटांना चोळून घ्यायचं आहे. आता जिथे आपण कट्स लावलेले त्या कट्समध्ये आतल्या भागाला हा सगळा मसाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे, म्हणजे खाताना आपल्याला एक एक फिशच्या पापलेटच्या तुकड्याला चव येईल. आता अगदी आतमध्ये मस्त असं चोळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळ्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी मसाला व्यवस्थित अगदी पापलेटांना लावून घेतला आहे. आता आपण ते पापलेट साईडला मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ठेवून घ्यायचं आहे. आता ह्या भाजण्यासाठी पापलेट फ्राय करण्यासाठी त्यासाठी आपल्याला कोटिंग लागणार आहे. त्यासाठी मी तांदळाचं पीठ, रवा, चवीनुसार मीठ, हळद आणि मालवणी मसाला घालून आपल्याला सुकंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळी तयारी करून झाली की आपण पापलेट छान असे खरपूस भाजून घेणार आहे. आता ह्यासाठी मी पापलेटसाठी वापरणारा तवा घेतलेला आहे. तो मीडियम फास्ट गॅसवर ठेवून चांगला कडकडीत गरम करून त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेलामध्ये मी थोडा कढीपत्ता आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आता मीडियम टू फास्ट गॅसवर आपल्याला हे पापलेट जे आहे ते आपल्या रव्या आणि तांदळाच्या कोटिंगमध्ये दोन्ही साईडने व्यवस्थित घोळवून आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे.
आता भाजताना इथे मात्र एक लक्षात ठेवायचं की आपल्याला गॅस जो आहे तो मीडियम टू फास्ट गॅस ठेवायचा आहे. अगदी फास्ट गॅस पण ठेवायचा नाही आणि अगदी बारीक गॅससुद्धा ठेवायचा नाही. आता खालच्या साईडने साधारण कलर खरपूस भाजून झालं की आपण त्याची साईड चेंज करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पापलेट दोन्ही साईडने छान असे लालसर रंगाचे येईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण काय करायचे, साईडला काढून घ्यायचे आणि खायला हे तयार आहेत. आता इथे तुम्हाला मी दाखवते बघा, पापलेट हे मस्त असे छान भाजून झालेले आहेत, खायला तयार आहेत. त्यावर मस्त लिंबू पिळायचा, कांद्याबरोबर खायचा किंवा पापलेटचं लालसर असं सार, भाकरी तांदळाची किंवा चपाती आणि गरम गरम वाफाळलेला भात ह्याबरोबर तुम्ही नक्की ही पापलेट फ्रायची रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.